नमस्कार मुलांनो, कसे आहात तुम्ही सगळे? तर स्वागत आहे तुमचं आपल्या या Aditi Abacus And Vedic Maths या यूट्यूब चॅनलवर. तर मुलांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत 4चा टेबल फिंगर्सवरती आणि टूलवरती अबॅकसचे फॉर्म्युले वापरून आपण कसे करू शकतो ते. तर आता 4चं टेबल करायचं म्हणजे काय, तर आपण +4 +4 असं ॲड ॲड करत जाणार, बरोबर? 4ला जेव्हा आपण ॲड ॲड करत जातो त्यावेळेस आपला 4चा टेबल तयार होतो. मग 4चा टेबल तयार करण्यासाठी आपल्याला अबॅकसच्या दोन फॉर्म्युल्यांची गरज आहे. एक आहे अबॅकससाठी आपल्याला लागतो तो एक स्मॉल फॉर्म्युला आणि एक बिग फॉर्म्युला की जे +4साठी आहे. मग +4चा स्मॉल फॉर्म्युला आहे +4 is equal to -1 + 5, हा झाला स्मॉल फॉर्म्युला. आणि बिग फॉर्म्युला आहे +4 is equal to -6 + 10. तर आता हे दोन फॉर्म्युले वापरून आपण टेबल बनवणार आहोत, ठीक आहे. तर हे बघा, सेट 0, 4 1 जा 4, 4 1 जा 4. ज्यावेळेस आपल्याकडे डायरेक्ट असतात त्यावेळेस आपण ते डायरेक्ट करायचं, पण जेव्हा आपल्याकडे फिंगर्स नसतात किंवा बीट्स नसतात मग त्यावेळेस आपण फॉर्म्युला वापरायचा. मग फॉर्म्युला तेव्हा कसा वापरायचा? आता दोन फॉर्म्युले आहेत, मग कुठलं नेमकी स्मॉल वापरायचा की बिग वापरायचा? ज्यावेळेस आपल्याला स्मॉल फॉर्म्युला वापरता येत नसेल त्यावेळेस मग आपण काय करायचं, बिग फॉर्म्युला वापरायचा, ठीक आहे. तर आता हे बघा, पुन्हा बघूया. सेट 0, 4 1 जा 4, 4 2 जा करायचे. 4 2 जा म्हणजे काय, या 4मध्ये +4 करायचे आहेत. मग आता डायरेक्ट पण नाही आहे, मग आपण स्मॉल फॉर्म्युला वापरायचा. +4 is equal to -1 + 5, answer आलं 8. मग 4 2 जा 8. आता 4 3 जा करायचं आहे, म्हणजे ह्या 8मध्ये अजून 4 ॲड करायचे आहेत. मग काय करणार आपण, स्मॉल फॉर्म्युला इथे वापरू नाही शकत कारण 5 ऑलरेडी प्लस आहे. मग अशा वेळेस आपण बिग फॉर्म्युला वापरणार. मग +4चा बिग फॉर्म्युला आहे -6 + 10, आन्सर आलं 12. 4 3 जा 12. आता 4 4 जा, मग पुन्हा +4 करायचं आहे कारण डायरेक्ट तर नाही आहे. मग -1 + 5, आन्सर आलं 16. 4 4 जा 16. आता 4 5 जा, पुन्हा +4 करायचं आहे, स्मॉल फॉर्म्युला नाही वापरू शकत, मग बिग फॉर्म्युला -6 + 10, आन्सर आलं 20. 4 5 जा 20. आता 4 6 जा करायचं आहे, डायरेक्ट आहे +4 म्हणून डायरेक्ट केलं, आन्सर आलं 24. 4 6 जा 24. आता 4 7 जा करायचं आहे, मग पुन्हा +4 करायचं आहे, मग पहिल्यांदा स्मॉल फॉर्म्युला -1 + 5, मग आन्सर आलं 28. 4 7 जा 28. आता 4 8 जा करायचं आहे, मग पुन्हा फॉर्म्युला, मग इथे येणार -6 + 10, आन्सर आलं 32.
4 8 जा 32. आता 4 9 जा करायचं आहे, मग +4 करायचं आहे, मग -1 +5, आन्सर आलं 36. 4 9 जा 36. आता 4 10 जा, मग इथे करणार -6 + 10, आन्सर आलं 40. 4 10 जा 40. समजलं? अशा पद्धतीने आपण फॉर्म्युले वापरून टेबल तयार करू शकतो. आता मी तुम्हाला इथे समजून सांगते म्हणून थोडासा वेळ लागतोय, पण ज्यावेळेस तुम्ही स्वतः प्रॅक्टिस कराल ना तर त्यावेळेस अगदी काही सेकंदामध्ये तुमचा हा टेबल तयार होणार आहे. आता परत एकदा मी तुम्हाला फिंगर्सवरती टेबल तयार करून दाखवते. हे बघा, 4 1 जा 4, 4 2 जा 8, 4 3 जा 12, 4 4 जा 16, 4 5 जा 20, 4 6 जा 24, 4 7 जा 28, 4 8 जा 32, 4 9 जा 36 आणि 4 10 जा 40. तर बघितलं आपला किती सेकंदामध्ये तयार झाला. ठीक आहे, तर तुम्हीसुद्धा अशा अगदी काही सेकंदामध्ये फिंगर्सवरती टेबल तयार करू शकताय. आता आपण टूल्सवरती बघणार आहोत. ठीक आहे, तर हे आपलं टूल सेट 0, इथे सुद्धा सेम फॉर्म्युले, 4 डायरेक्ट म्हणून 4 1 जा 4, 4 2 जासाठी -1 + 5 8. आता 4 3 जा, मग -6 + 10, आन्सर 12. आता 4 4 जा -1 + 5 16, 4 5 जा -6 + 10 20, 4 6 जा 24, 4 7 जा -1 + 5 28, 4 8 जा -6 + 10 32, 4 9 जासाठी -1 + 5 36 आणि 4 10 जासाठी -6 + 10, आन्सर आलं 40. 4 10 जा 40. तर अशा पद्धतीने आपण टूलवरती आणि फिंगर्सवरती 4चा टेबल बनवू शकतो. तर तुम्हीसुद्धा फॉर्म्युल्यांची प्रॅक्टिस करा आणि हे टेबल फिंगर्सवरती करून बघा आणि तुमचा किती सेकंदात होतोय हे मला नंतर नक्की सांगा. ठीक आहे, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला शेअर करा, ठीक आहे, चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये दुसरा टेबल घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.